तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी sham shitap माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओत मनापासून तुमचं स्वागत करतो. तर हे मित्रांनो माझं नवीन चॅनल आहे. खूप जणांनी सांगितलं की जाकडीचं नमनचं चॅनल वेगळं ठेव आणि ब्लॉगिंगचं चॅनल वेगळं कर. तर हे नवीन चॅनल ओपन केलं आहे. तर हा पहिलाच व्हिडिओ आहे आपला. तर या चॅनललासुद्धा तुमचा बाकीच्या व्हिडिओसारखाच सपोर्ट असू दे. तर आज आलो आहे मित्रांनो दाभोळे गावामध्ये. आज आहे इकडे निनाई देवीची जत्रा, जत्रोत्सव आहे. तर मित्र आहेत माझ्याबरोबर, त्याची ओळख करून देतो. तर इकडे आहे माझा मित्र पांड्या प्रथमेश, त्यानंतर इकडे आहे वैभव, बघ वैभव, इकडे साहिल, त्याच्यानंतर इकडे दिनेश दादा आणि त्यांचे भाऊ दिनेश दादाचे. आम्ही सर्व नमनाचा कार्यक्रम शूट करण्यासाठी आलो आहे. पुरियेमधलं नमन आहे अक्षय दादा भोवड यांचं. तर पहिल्यांदाच आलो आहे आम्ही या साईडला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर नवीन चॅनल आहे आणि बाकीच्या व्हिडिओसारखाच सपोर्ट असू दे, त्या आपल्या पहिल्या चॅनलसारखाच सपोर्ट असू दे. तर नमन आहे अक्षयदादा भोवड यांचं पुरियेमधलं, ते बघण्यासाठी आणि शूट करण्यासाठी सुद्धा आलो आहे. तर आम्ही सर्व मित्र यूट्यूबवालेच आहोत सगळे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला जत्रा फिरूया दाभोळे. हॅलो, कोणाला घाणेरडा
श्यामदादांनी रिक्षा घेतली आहे, त्याची पार्टी देणार आहे आज.
रिक्षा घेतले, त्याचा व्हिडिओ काय बनवलेला नाही आहे.
आज पार्टी देणार आहे दादा.
होय, उशी घे.
दादा फुगे.
आयला शिमगाच भरला रे. इकडे फनी गेम्स आहेत, इकडे आईस्क्रीम वगैरे आहे, भेळ, आईस्क्रीम, शेवपुरी, दाबेली सगळं आहे. शिमगाच एक प्रकारचा भरलेला आहे. मोठी जत्रा असते निनाई देवीची.
तुला मला काय
पुढं बघ, पुढं बघ.
होय बोला.
अरे मोठी जत्रा रे, उचाट.
ए, चल खेळूया.
उडतं रे ते.
आणि हे युट्यूब वाले भेटलेले आहेत बघा.
गुडगुडे.
कुठं गुडगुडे बघ, गुडगुडे बघ आहे.
वाटी जत्रा दिला.
होय,
मग बघ जा.
मेन मंदिर इथं हे दर्शन आहे का इथं? हे दर्शन मेन ना, नमस्कार करायला हेच ना.
जागा अडवायला, जागा अडवायला.
हे आहे निनाई देवीचं मंदिर,
झोपायला पण जागा ठेवली का? पण नको तिथे जागा आहे काय?
निनाई देवी मंदिर दाभोळे.
बारशाला हा तेव्हा लगेच झोपणार तो. पाट्यान झोपला असता.
चल चल तू हे
पोटात पाहिजे होता.
खतरनाक जबरदस्त वाटत एकदम. महाराजांची प्रतिमा जबरदस्त, राज्याभिषेकाची.
मनोज, आमचा मित्र मनोज हे नित्याप्रमाणे दरवर्षाला आमच्या मंदिरामध्ये येऊन काय असताना आपल्या सगळ्या नाताने आपली देणगी स्वरूपात देणगी देऊन ते आम्हाला सहकार्य करतात.
आईला खतरनाक रे एलईडी, जबरदस्त.
त्यांच्याकडून 305 रुपयाची देणगी मिळाली आहे. आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. त्यांचं दीर्घ आयुष्य, निरोगी, सुख, समृद्धीचं, भरभराटीचं आणि ऐश्वर्याचा आनंदाचा जागो ही देवाच्या चरणी प्रार्थना करतो. तसं देणगी स्वरूपात 1 रुपये देणगी स्वरूपात आमच्या जीर्णोद्धार आणि किंवा निराविनाच्या कार्यक्रमासाठी दिले, त्यांच्या धंद्याला यश लागो हे निराविनाच्या चरणी प्रार्थना करतो. संतोष सुर्वे यांच्याकडे 201 रुपये मिळाले, आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. पुष्पा रावळे यांच्याकडून 101 रुपये मिळाले, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. ज्योती रामगडे यांच्याकडून 101 रुपये मिळाले, आम्ही त्यांचे आभारी आहोत. संगीता रामाणे,
इकडे पालखी नृत्य चालू आहे, प्रसाद घेऊया.
संगीता रामाणे हे मुंबईवरून, या ताई मुंबईवरून येतात आणि आमच्या कार्यक्रमासाठी सकाळपासून 3 ते 4 वेळा देवाची पूजा करून जातात आणि तरी सुद्धा 501 रुपयाची देणगी आमच्या मंदिरासाठी देतात. त्यांच्या सर्व कुटुंबाला आमच्याकडून धन्यवाद. धन्यवाद ताई.
तो पालखी जो आहे. पालखीचा जो आहे.
हो, तसेच सागर दत्ताराम देवळेकर, आमचे मित्र सागर दत्ताराम देवळेकर हे नित्याप्रमाणे या यात्रेला, दसऱ्याला, शिमग्याला या देवीला भेटण्यासाठी येतात आणि त्यांनी आज सुद्धा या ठिकाणी 501 रुपयाची देणगी दिली, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. दिनेश शेठ जोशी दिनेश, हे बघा, दिनेश कैलासवासी पार्वती सीताराम बेलकर, संजना गावडे यांच्याकडून 500 रुपये मिळाले. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
इकडे पालखी नृत्य चालू आहे.
हॅलो, काशीनाथ रामाडे यांच्याकडून 200 रुपयाची देणगी मिळाली आहे. आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. संतोष पावसकर यांच्याकडून 200 रुपये मिळाले. सखाराम पांडुरंग खांदोरे यांच्याकडून 205 रुपये मिळाले. दिनेश काकर यांच्याकडून 201 रुपये. महेंद्र भांडागळे यांच्याकडून 100 रुपये मिळाले.
आतमध्ये जाऊया.
राजाराम कांबेरकर यांच्याकडून 201 रुपये मिळाले. प्रसाद विजय बेर्डे यांच्याकडून 201 रुपये मिळाले. बाळकृष्ण कांबेरकर यांच्याकडून 200 रुपये मिळाले. ओंकार पवार यांच्याकडून 100 रुपये मिळाले. ममता शिगरे यांच्याकडून 151 रुपये मिळाले. शशी तरडे यांच्याकडून 113 रुपये. राजाराम बापार्डेकर यांच्याकडून 250 रुपये. आनंदी बेलकर यांच्याकडून 250 रुपये. मनोहर गराडे यांच्याकडून 101 रुपये मिळाले आहे.
याला काय बोल,
तुकाराम शेळके यांच्याकडून 100 रुपयाचे देणगी मिळाले, त्यांचे मी अत्यंत आभारी आहोत.
काम आहे तो. हा.
नरेंद्र चव्हाण यांच्याकडून 500 रुपये मिळाले आहेत, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. पांडुरंग खांदारे यांच्याकडून 105 रुपये मिळाले. राहुल चव्हाण यांच्याकडून 50 रुपये मिळाले, आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. जयशेठ माने यांच्याकडून 500 रुपयाचे देणगी मिळाले, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत.
ओंकार सुकम यांच्याकडून 200 रुपयाची देणगी मिळाली. आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. स्वरूप चोगलेकर यांच्याकडून 100 रुपये मिळाले, आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. रुक्मिणी खांदारे यांच्याकडून 255 रुपये देऊन देणगी मिळाले.
जबरदस्त ढोल वाजवतात इकडे, हा बघा.
शैलेश शिंदे यांच्याकडून 200 रुपये मिळाले, आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. श्रीराम महाडिक यांच्याकडून 201 रुपये मिळाले. दिगंबर खांदारे यांच्याकडून 100 रुपये मिळाले, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. अरविंद डोलस यांच्याकडून 501 रुपये मिळाले, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. श्याम सुंदर सीताराम खराटे यांच्याकडून 1001 रुपयाची देणगी मिळाली, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. आणि जरा नावात बदल झालाय, जरा लिहिण्यात जरा बदल झाला, वाचण्यात बदल झाला, सॉरी. हा, श्री श्याम सुंदर सीताराम खरारे, श्याम सुंदर सीताराम खरारे यांच्याकडून 1001 रुपयाची देणगी मिळाली आहे. सुरेश बबन शेळके यांच्याकडून 1000 रुपयाची देणगी मिळाली आहे. आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. संतोष जरा इकडे. सुरेश गुरव यांच्याकडून आभारी आहोत. हरी साबळे यांच्याकडून 210 रुपये मिळाले आहेत, आम्ही त्यांचे अत्यंत आभारी आहोत. संतोष जरा इकडे, संतोष पडियार. दिनेश खांदारे यांच्याकडून 201 रुपये मिळाले आहे. मनोहर फणसमकर यांच्याकडून
इकडे सर्व मंडळी बसली बघा नमन बघायला.
हॅलो, त्यांच्या ज्यांनी किंवा या मंदिरासाठी, जीर्णोद्धारासाठी किंवा या कार्यक्रमासाठी ज्याने तरी सगळं कोणती वस्तू असू दे किंवा पैसे असू दे, हे महत्वाचं नाही, पण या ठिकाणी या भूमीत आपली पावलं तो जरी दिला तरी समाधान असतं. त्याप्रमाणे ज्यांनी जरी आम्हाला देणगी दिली, त्यांचं दीर्घ आयुष्य, निरोगी, सुख समृद्धीचं भरभराटीचं आणि ऐश्वर्याचं.
दाभोळची निनाई देवीची जत्रा फिरतोय आम्ही. तुफान गर्दी आहे, एकदम खूप खूप गर्दी आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे यात्रेचा उत्सव. अंकुश बेलकर कुठे असतील त्यांनी पालखी जवळ यायचं. पालखी जवळ अंकुश बेलकर याने पालखीच्या जवळ जायचंय. कुठं असतील त्यांनी पालखी जवळ जा.
घेतो घेतो.
हॅलो, सुभाष गंगाराम मांडवकर राहणार माता, सुभाष गंगाराम मांडवकर राहणार माता. हे बघा, हे पीएचडी वाळूची कामात नवीन माणसं आहेत, पण या आमच्या यात्रेला या पावसाळ्याची पावती कायम असते.
यात्रा
त्यामुळं त्यांच्या कुटुंबाला आम्ही सर्व सुखाने सौभाग्य हो. अनंत गजानन पवार यांच्यावरील 100 रुपये मिळाले, तुम्ही त्यांच्या त्यांच्या आभारी आहोत. विशाल रवींद्र मुकर यांच्याकडे 101 रुपये मिळाले, त्यांच्या त्यांच्या आभारी आहोत. पालखीच्या पाच गाडी आलेल्या असल्या तर गावकऱ्यांचं म्हणणं आहे की पालखी हा कार्यक्रम प्रत्येक कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने मला ऐकलेल्या त्याबद्दल झाला पाहिजे.
न्यू कंडिशन मध्ये आपल्याला गाडी भेटेल म्हणून सांग.
होय.
पालखी गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तेवढा दिला ते त्या आमच्या पोचवाडीच्या यात्रेनिमित्त बाहेरून गावावरून मित्रमंडळी, भक्तजन किंवा या यात्रेनिमित्त पाहुणे मंडळी कोण आले असतील त्यांचं जास्त
एक नंबर.
माझा
श्री गणेशाय नमः. श्री सोमेश्वर प्रसन्न.
फक्त 100 रुपये, फक्त 100 रुपये. कोणतीही वस्तू 100 रुपये.
संपलं. आल्यावर वाटतं पालीतला शिमगा आहे. आल्यावर सेम पालीतल्या शिमग्याचं फिलिंग. तर मित्रांनो, भेल खायला आलोय. आमचे अध्यक्ष माननीय श्री पांड्याभाऊ शितप. तर मित्रांनो, भेळ खायला या, कोल्हापुरी भेळ. बस झाल्या.
अरे तार लागेल तार.
तर फायनली मित्रांनो, नमन संपलेला आहे, जत्रा आहे थोडी बाकी. आता आम्ही चाललोय घरी. तर विडियो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे नवीन चॅनल आहे माझं, तर पहिल्या चॅनलसारखंच सपोर्ट करा. व्लॉगिंगचे व्हिडिओ आता ह्या चॅनलवरती येतील. परत भेटून पुढच्या एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत चला बाय बाय.